छकुली, काय करतेस हे? अगं, हे वय आहे का तुझं? हा, अभ्यास नाही काय नाही, चल चल अभ्यासाला लाग. हा, या वयात हे सगळं काय ग? हा, अगं कॉलेजमध्ये शिकायला जातेस का नाटकी करायला जातेस? हा, हे सगळं आमच्या घरी चालणार नाही. हे तुझ्या नवऱ्याच्या घरी गेल्यावर तिकडे जाऊन करायचं हे सगळे नाटक.
सुनबाई, अगं सुनबाई, अगं हे काय करतेस तू? अगं आपल्या घरात लिपस्टिक लावलेली आवडत नाही, तुझ्या सासऱ्यांना चालत नाही, हे आपल्या घराण्याला शोभत पण नाही. चल ठेवून दे ते सगळं, काम करायला मला मदत करायला ये.
अगं मम्मी, ए अगं मम्मी, अगं यार तू लिपस्टिक लावत बसलीयस, इथे मला कॉलेजला उशीर होतोय आणि तू काय हे सगळं नटापटा करत बसलीय? ते सगळं सोड, चल माझा टिफिन करून दे ना आधी, चल ग.
अहो सासूबाई, अहो हे काय चाललंय तुमचं? या वयात शोभतं का हे सगळं तुम्हाला? हां, म्हातारी मरायला टिकली आहे तरी हौस काही फिटायची नाही. चला ते सगळं ठेवा बाजूला, मला मदत करा कामामध्ये. ह्या जन्मी काय हौस काय मिळाली नाही करायला, बघू पुढच्या जन्मी काय मिळतंय का हौस करायला.
काय ग?
सुनबाई, अहो सासूबाई,
हा?
ए अगं मम्मी,
कॉलेजमध्ये
अहो हे काय चाललंय तुमचं?
आपल्या घरात लिपस्टिक लावलेली आवडत नाही, सासऱ्यांना चालत नाही, हे आपल्या घराण्याला शोभत पण नाही.
या वयात शोभतं का हे सगळं तुम्हाला? हां, म्हातारी मरायला टिकली आहे तरी हौस काही फिटायची नाही.
माझा टिफिन करून दे ना आधी.
चला ते सगळं ठेवा बाजूला.